आणि मला वकिलीची डिग्री मिळाली होती. आणि ते माझ्या गळ्यात आपल्यासारखं शिकवते. न्यायासाठी लढण्याचं बीज तो माझ्या डोक्यात रोवलं.
नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ना ब्रेडची रसमलाई कशी बनवायची ती पाहणार आहोत. मस्त अशी लागते, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे शेजारी बेल आयकॉनचे चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून मी ज्या रेसिपी अपलोड करते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल आणि व्हिडिओ शेअर करत जावा. आता इथे ब्रेडचे असे स्लाइस घेतलेले आहेत, मी साईडच्या कडा कट करून घेतलेले आहे. हे पहा, इथे मी दूध घेतलेलं आहे. कोणतंही चालतं, तुम्ही म्हशीचं घ्या, गाईचं घ्या, कोणतंही दूध असेल तुमच्याकडं रेग्युलर वापरता आपण ते, तर ते घेऊ शकता. इथे माझ्याकडे गाईचंच दूध आहे, तर मी हे तापलेलं घेतलेलं आहे, जे गरम करून आपण थंड करतो ते दूध आहे. आणि त्याच्यावरची जी मलाई आहे ती मी बाजूला करून ठेवले, तीही आपल्याला लागणार आहे. तर ते कशासाठी लागणार नंतर तेही मी सांगणार आहे. तर हे छान आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे, थोडंसं आपल्याला हे आटवून दूध घ्यायचं आहे. आता इथे एका बाउलमध्ये आपल्याला एक चमचा भरून व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर घ्यायची आपल्याला. इथे कस्टर्ड पावडरमध्ये आपल्याला इथे 2 ते 3 चमचे दूध घ्यायचं आहे आणि छान अशी दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला. गरम दूध वापरायचं नाही, गरम दूध वापरलं ना तर पूर्ण अशा गाठी होतात. थंड दूध वापरायचं. तुम्ही फ्रीजमध्ये काढून जरी वापरलं तरी चालेल, पण कोमट गरम असं दूध वापरायचं नाही बिलकुल. काय होतं, छान अशा गाठी तयार होतात आणि मग त्या पटकीने अशा विरघळत नाहीत किंवा मोडत नाहीत त्याच्या गाठी झाल्या की. अशा थंड दुधामध्ये पटकन मिक्स होतं. छान असं दूध आपला 4 मिनटं आटवून घेतलेलं आहे आपण. हे पहा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर वापरायची आहे. तर मी इथे 4 चमचे साखर वापरणार आहे. आपण रसमलाई बनवतोय ब्रेडची, तर आपल्याला साखरही वापरली पाहिजे तेवढी. आता आपण साखर घालून घेतली, तीही छान अशी मिक्स झालेली आहे, विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला विलायची घालायची आहे.
तर मी खलबत्त्यामध्ये अशी जाडसर कुटून घेतलेली आहे विलायची आणि ती थोडीशी छान अशी ताजी विलायची कुटून घेतली ना आपण तर तिचा फ्लेवर लवकर असा जात नाही किंवा पावडर करून ठेवली असेल ना तर तिचा असा फ्लेवर उतरतो. तर अशी जवच्या जव आपण कुटून घ्यायची, खूप छान असा फ्लेवर टिकून राहतो. आता इथं ह्या दुधामध्ये आपल्याला जे आपण कस्टर्डचं मिश्रण करून घेतलं होतं ना, मिक्स करून घेतले की नाही दुधामध्ये, तर ते हे आपल्याला स्लरी याच्यामध्ये हळूहळू ओतून घ्यायचे. आता पहिले आपण घालायच्या आधी मिक्स करून घ्यायची, थोडीशी तळाला बसून राहते. तर आता हे सगळं मिक्स करून आता हे पूर्ण हलवत राहायचं. 3 ते 4 मिनटं कस्टर्ड पावडर ही शिजायला टाईम लागतो, नाहीतर तिचा कच्चा असा वास मारतो. थोडंसं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे छान. हे पहा, छान अशी कस्टर्ड पावडर पण शिजलेली आपली आणि छान अशी घट्टसर दूध तयार झाले. तर हे बंद करून घ्यायचं आहे. आपली छान रबडी तयार झालेली आहे. हे पहा, पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही हे असंच फ्रीझरमध्ये ठेवू शकता. सगळे 5 ते 10 मिनटं तुम्ही ठेवलात ना, आपल्या इकडे बाकीची तयारी होत असं पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे दूध. हे पहा, इथे आपण ती साई जी होती ना ती घेतलेली आहे. आता ही साई आपल्याला छान अशी फेटून घ्यायची. तुमच्याकडं साई नसेल एवढी ताजी तर तुम्ही याच्याऐवजी मिल्क पावडर वापरली तरी चालेल. आता या साईमध्ये आपल्याला आहे ना पिठी साखर वापरायची. एक मोठा चमचा आपण पोहे खातो तो छान असं आता मस्तपैकी आपल्याला फेटून घ्यायचे. ओ आता याच्यामध्ये थोडंसं आपण हे रबडी बनवून घेतलेली आहे ते मिक्स करायचे, थोडंसं पातळ असं टेक्स्चर येण्यासाठी. आता इथे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, तुम्हाला जितके हवे तितके तुम्ही ते घेऊ शकता. आता हे मी 2 एकदम ठेवून घेतलेले आणि त्याचे असे आपल्याला काप तयार करून घ्यायचे. आपण हे ब्रेडचे तुकडे घेतलेले आहेत आता, जे स्लाइस करून घेतले होते ते, तर त्याला अशी एक चमचावर मलाई घ्यायची, छान अशी पसरून घ्यायची आपल्याला. आता दुसरा ब्रेड घ्यायचा तुकडा, तो ह्याच्यावरती छान असं आपल्याला दाबून घ्यायचा आहे आणि ह्याच्या आता आपल्याला असे कट तुकडे करायचे.
मी असे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करते. तुम्ही दोन दोन तुकडे केले तरी चालेल. थांब ना भुल्या. हे पहा, आपण इथे या पद्धतीने असे स्लाइस कट करून घेतलेले. आता एका एका बाउलमध्ये आपण दूध घेतलेलं आहे. थांब ना 2 मिनटं बाळा. हो देते ते. हो देते ना. आता आपण हे दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही कशामध्ये सर्व करणार आहात त्याच्यावरती तुम्ही काय घेतलेत, असं लांबसर पसरट असं भांडं घ्यायचं आणि या दुधामध्ये असं छान असं डीप करून घ्यायचं आणि आपण एकसारखं आपण हे ज्या पद्धतीने तुम्हाला ठेवायचे त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. हे खूप छान लागते, टेस्टी अशी. एकदा नक्की करून पहा आणि झटपट होते असे हे. हे पहा, आता आपण एकसारखे लावून घेतलेले. आता इथे आपले छान अशी पापडी तयार झालेले आहे. झटपट रसमलाई करतोय. तर ही मलाई आपली बघा किती दाटसर अशी छान तयार झालेली आहे. आता हे याच्यावरती सोडून घ्यायचे. हे पहा किती मस्त अशी आपली रसमलाई ब्रेडची झालेली आहे आणि खूप छान टेस्टी लागते. नक्की या पद्धतीने करून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.